Hello guys, welcome back my YouTube channel. मी तुमच्या Ashvini hanwate चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज मी साजापूरच्या बाजारात गेलो होते. मी आज बाजार बघा काय काय आणला आहे. तर मी आणला एक किलोचा चिवडा, ते मी तुम्हाला दाखवते. हे चिवडा आम्ही नेहमीच आणतो. डबा आणला एक डबा आणला हर्षिता. तर आहे एक किलोचा चिवडा. तर या चिवडा खायला मीच काढू जरासा. एक किलो चिवडा आणला,
मम्मा, कम से कम याच्यात ठेव ना.
कप आणले,
मम्मी, चिवडा.
कप आणले चाय पिण्यासाठी.
ओय ओय.
हे दोन कप आणलेत माझ्या मुलांसाठी दूध पिण्यासाठी, बोरमिटा वगैरे पिण्यासाठी.
ते एवढं मोठं
दाखवते हा. तर बघा, हे दोन कप आणले, एक खरबूज आणले. अजून एक कुठे गेला? हे खरबूज आणले एक किलो, दोनच बसले एक किलो मध्ये. एक कपड्याचं ब्रश, एक कंगवा, दोन लिज्जित पापड, हे ब्लाऊज वगैरे शिवताना पिन लावायला, हे माझी क्लचर डोक्याला लावायला, हे आहे एसवार मसाला आणि खोबरं कधी भजीला वगैरे टाकायला. हे लिप बाम तर तुम्हाला माहितीच आहे. तर हे आणल्या दोन, बापरे, हे आणल्या दोन पत्ता गोबी. आता हे सगळं चिल्लर भाजीपाला आहे. हे टमाटे आणले चार किलो, चार किलो टमाटे आणले, कारण की लेकरं खातात ना त्यांच्यासाठी, भाजीला पण घरी खाण्यासाठी पण. एक किलो काकडी आणली, कांदे आहेत, मिरच्या आहेत, बटाटे आहेत. याच्यामध्ये आता हे सगळं चिल्लर भाजीपाला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. तर काकडी, टोमॅटो. तर माझ्या चॅनलला नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.